आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या सन्मानाच्या निमित्ताने बसलेलं आपण जी काही सन्मान यात्रा काढली या सन्मान यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले अमितजी साहेब दिलीपराव भांगरे साहेब सुनीताई भांगरे या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर या ठिकाणी नाना या ठिकाणी उपस्थित आहेत सर्वच संपूर्ण परिसरातून आलेले पंचक्रोशीतून आलेले सर्वच मान्यवर आदिवासी बंधू भगिनी आणि उपस्थित सर्वच मित्रांनो खऱ्या अर्थाने आपण बघतोय की तुम्हा आमच्या सर्वांची अस्मिता आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा पुतळा देवगाव या ठिकाणी स्वर्गीय अशोकराव साहेब यांनी तथा त्यांच्या समेत अनेक मान्यवरांनी गावगाव फिरून प्रत्येक माणसांकडून आपल्या अस्मितेचा पुतळा उभा राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून एक एक रुपया या ठिकाणी घेतला आणि या तमाम आदिवासींचा पैसा या ठिकाणी या पुतळ्यासाठी लागलेला आहे याच्यातून खऱ्या अर्थाने आपली लोकभावना खऱ्या अर्थाने यामधून आपली लोकभावना जागृत होती ही खऱ्या अर्थाने काम या ठिकाणी सांगायचं आहे आज त्या पुतळ्याचं काम सुशोभीकरणाच्या नावाखाली सुशोभीकरणाच्या नावाखाली मूळ मूळ पुतळा या ठिकाणी पाडला पाडल्यानंतर जेसीबी नेऊन त्या ठिकाणी पाडला पाडल्यानंतर त्या पुतळ्याचा अवमान होईल अशा पद्धतीने त्या ठिकाणी मग अशी आपल्या मानेक मान्यवरांनी व्यक्त केली दुःख व्यक्त केलं तसं उकरी टाकलं खरोखर ही बाब अतिशय तीव्र वेदना देणारी आहे आजचं या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही मला परवा फोन केला आणि फोन केल्यानंतर त्या ठिकाणी मी म्हटलं राजकारण राजकारणाच्या पद्धतीने वेळ आली तर ठिकाणी होईल परंतु आमची तुमची आमची सर्वांची अस्मिता आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा अवमान कोणी करणार असेल तर त्या ठिकाणी त्याला सोडणार नाही तुमच्याबरोबर मी त्या ठिकाणी येणार आहे आज या ठिकाणी आपल्याला आम्हाला आप अपेक्षित आप होतं का ज्या आम्हीजींनी अतिशय चांगला उल्लेख केला का ज्या राघोजी भांगरेंच्या स्मारकावरती शपथी घेतल्या आणि शपथ घेतल्यानंतर त्या ठिकाणी सांगितलं गेलं की आमदार आता या ठिकाणी किरण लांबटे होतील म्हणून त्या ठिकाणी चर्चा झाली त्या पुतळ्याचा अवमान करण्याकरता या ठिकाणी अवमान झाला आव्हान झाल्यानंतर अतिशय खेद या गोष्टीचा वाटतोय का मला अपेक्षित होतं कदाचित आज आमच्याबरोबर या ठिकाणी आमदारही असतील कारण की आदिवासी समाजाचं दैवत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा त्या ठिकाणी अवमान झालेला आहे आणि हा अवमान होत असताना संपूर्ण तालुक्यातील संपूर्ण राज्यातील या ठिकाणी लोकांना कळत आहे तसे आम्हाला फोनही येत आहेत चर्चाही करतायत आणि ही चर्चा करत असताना आज तालुक्याचे लोकप्रतिनिधी या नात्याने हा झालेला जो काही आद्य क्रांतिकारी राघोजी पुताचा जो काही अवमान झाला या अवमानावरती आमदार या ठिकाणी येतील बोलतील किंबहुना त्या ठिकाणी जबाबदारी घेतील का ज्या चुकीचं काम झालेलं आहे त्या चुकीच्या माणसांना या ठिकाणी शिक्षा देऊ असं कदाचित सांगतील परंतु मी या ठिकाणी पाहिलं का काल एक त्यांच्या माध्यमातून एक प्रेस क एक व्हिडिओ जारी करण्यात आला आणि हा व्हिडिओ जारी करण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं का त्या चुकीच्या जो कोणी ठेकेदार आहे त्या ठेकेदारावरती काहीतरी ॲक्ट्रिसिटी दाखल करण्याची या ठिकाणी मागणी केली आहे आणि ते अतिशय दुर्दैवी बाबा आहे या सगळ्या गोष्टी सांगितल्या अनेक गोष्टींचा ॲक्टिसिटीचाही त्यांनी उल्लेख केला आणि मग आम्ही जींनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे का बाजीराव दराड्यांवरती ज्यावेळेस ॲक्ट्रिसिटी झाली त्यावेळेस त्या पोलीस स्टेशनमध्ये कोणाच्या दबावाखाली झाली हे देखील त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे आज या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो का ज्यावेळेस आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अवमान होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही सर्व आदेशी बांधव या ठिकाणी एकत्र आलो आणि एकत्र येऊन हा लढा खऱ्या अर्थाने देतोय कुणावरती ऍक्ट्रिसिटी भरायची कुणाला या ठिकाणी फाशीवर चढवायचं चा, हा पेक्षा सर्वात महत्वाची ही आहे का कुठलाही समाज कुठलाही अवमान करायला कुठल्याही माणसांचा कुठल्याही महापुरुषांचा अवमान करायला कुठलाही समाज कोणाला सांगत नाही ज्यावेळेस एखादा काम करणारा ठेकेदार ज्यावेळेस एखादा ठेका घेतोय तो ठेका कशाला घेतोय समाजाकरता नाही घेतलं त्यांनी ते काम निघालंय त्या कामातून दोन पैसे भेटतील म्हणून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी त्या ठेकेदारांनी ठेका घेतलाय आता ही परिस्थिती या ठिकाणी पाहिल्यानंतर दहीबळे साहेबांनी सांगितलं आम्ही ज्यांशी बोलणं झालं त्यांनी मला काल सांगितलं का इथं परिस्थिती वेगळीच आहे का ज्यावेळेस आपण म्हणतो का घरकुल एकाला भेटलंय खड्डा दुसरा घेतोय आणि बांधकाम तिसरा करतोय ही परिस्थिती आज या ठिकाणी चालू झालेली आहे का ज्याच या ठिकाणी ज्याला अधिकृत ठेका भेटलेला आहे तो ठेकेदार तो कामच नाही करत तो तिसऱ्या नावाला तिसऱ्या व्यक्तीला देतोय ही शासनामध्ये दे अशी तरतूद आहे का अशी कुठलीही तरतूद नाही का भेटलेल्या ठेकेदाराचं काम तिसऱ्या व्यक्तीला द्यायचं तिसऱ्या व्यक्तीने अजून चौथ्या व्यक्तीला द्यायचं ही सगळी जी काय चाललेली अतिशय अनुगंधी कारभार आणि याच्यामुळं काय झालंय का आम्ही जींनी सांगितलंय का एकीकडे रस्त्यांची कामं पुढं चालेत मागं खड्डे पडत चालेल ही का जी काही परिस्थिती आहे काय एकीकडं काम नवायचं सांगायचं सा कोट्यावधीचे कामं आणले आमची आता या ठिकाणी मागणी आहे या निमित्ताने खरोखर या कोट्यवधीच्या कामांची सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्या चौकशीतून ठेकेदार कोण आहे त्याच्यानंतर सब ठेकेदार कोणाला दिलंय आणि ते देत असताना अजून मलिदा खाल्लाय कोणी त्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी माहिती आली पाहिजे आज या ठिकाणी अजून गोष्टी ज्या ठिकाणी आहेत त्या गोष्टी सांगितल्या पाहिजे का एकंदरीत थी या ठिकाणी आम्ही आम्ही ज्यांनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे का महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या काहीतरी आकांचं नाव असं काहीतरी चर्चा यायला लागली आका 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 आता या अकोल्या तालुक्याचा आका कोण आहे त्या आकाची चौकशी झाली पाहिजे मगाशी आमच्याकडचा मगाशी मी म्हटलं तसा उल्लेख केला आम्ही जे आपल्याकडे एक पोपट आहेत ते पोपटराव त्यांनी खऱ्या अर्थाने समाजाकडे पुढे आले आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं अवमान होतं म्हणून त्यांनी या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला आता त्यांच्याकडचे जे पोपट आहेत ना मी एक लहानपणी गोष्ट ऐकली होती का एक दुष्ट राक्षस असतो आणि तो दुष्ट राक्षस सगळ्यांना छळायचं काम करतो आणि छळत असताना अनेक शस्त्र त्या ठिकाणी वापरले जातात पण तो राक्षस काय भरत नसतो मग त्याचं सा काय सांगितलं गेलं पुढं त्या राक्षसाचा जीव हा पोपटात असतो पोपटाची मान फिरगळली तर त्या ठिकाणी तो राक्षस मरतो असं या ठिकाणी सांगितलं मग अशी आपल्या सर्वांकडून उल्लेख झाला तशी खरी गोष्ट आहे का सरदी साहेब आहेत का सरोज साहेब सर तिथूनच तिथूनच सर काय हरकत नाही काय प्रश्न उत्तर नाही आहे फक्त आम्हाला एक ठिकाणी एवढच आहे का आमच्या या सगळ्यांच्या भूमिकेतून काही नवीन पुढं प्रश्न आलेले आहेत का काल गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल झाल्यानंतर संबंधित व्यक्तींवरती तात्काळ आठ कडक कारवाई व्हावी आणि ही कारवाई होत असताना ज्या गोष्टींचा उल्लेख केला का उल्लेख करत असताना अनेक जणांनी या ठिकाणी एक नाव घेतलंय कोणतरी तो एक समोरचा पोपट ज्याला वाळे नाव आहे तो वाळे जो आहे त्या वायाची मान आम्हाला या ठिकाणी पकडायचे का खरोखर त्या वायाने खऱ्या अर्थाने या ठिकाणी काय केलंय का एकीकडे आम्हाला या ठिकाणी एक सगळ्याच्यातून चर्चा करत असताना ही काय माहिती भेटली का ठेकेदार जो आहे तो ठेकेदार नवले नवलेनी पांडेला काम दिलं आणि पांडेनी या ठिकाणी वाळेला बरोबर घेऊन काम करत होतं आणि वाळेने त्या ठिकाणी ऑर्डर केली ते पाडा तोडा हे करा म्हणून आणि त्या वाळेलाही कोणी सांगितलं त्याची चौकशी जा झाली पाहिजे मग अशी जींनी खरोखर एक चांगली गोष्ट सांगितली का एखादा नालायक जर तो आमच्या समाजाचा जरी असला तरी त्याला या ठिकाणी दिली पाहिजे या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आम्हाला या ठिकाणी साहेब तुम्हाला या ठिकाणी अतिशय नम्रपणे सांगणार का जो काही या तालुक्यामध्ये जो वाळे नावाचा संदीप वाळे नावाचा ग्रस्त आहे त्याच्या मोबाईल आपण त्या ठिकाणी ताब्यात घ्या त्याच्यावर त्याचा सी डी आर तपासा कोण ठेकेदार काय काय बोलणं झालं व्हॉट्सअपच्या मॅसेजवरती तात्काळ त्या ठिकाणी काय चॅटिंग झाली पैशाचे व्यवहार काय झाले या सर्व गोष्टींचा आम्हाला यामध्ये सुगावा पाहिजे तपास पाहिजे तर या ठिकाणी आम्ही या ठिकाणी या जागेवरून उठू ही आपल्याला अतिशय नम्रपणे या ठिकाणी विनंती आहे आज आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगाय साहेब का एकीकडं बिरसा मुंडांची या ठिकाणी एकशे पन्नासवी जयंती आम्ही या ठिकाणी संपूर्ण देशभरात अतिशय अभिमानाने या ठिकाणी साजरी करणार आहोत पंधरा सप्टेंबर रोजी जो आदिवासी समाज खऱ्या अर्थाने या ठिकाणी तळागाळातला आदिवासी समाज का या आदिवासी समाजाने आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील बिरसा मुंडा असतील यांची प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थाने अनेक मुलं या ठिकाणी पोलीस प्रशासनामध्ये दाखल होतात कुणी या ठिकाणी आय पी एसची परीक्षा देत आहे आय एसची परीक्षा देत आहे कुणी महाराष्ट्र सेवा केडरमधल्या परीक्षा देत आहे या परीक्षा देत असताना त्यामागची भावना एवढीच आहे का पुढे चालून खऱ्या अर्थाने आपल्या समाजाची सेवा करता आली पाहिजे ही खऱ्या अर्थाने त्यांचं उद्दिष्ट आहे परंतु ज्या महान क्रांतिकारक आहेत या क्रांतिकारकांच्या पुतळा जर या ठिकाणी कोणीतरी एखादा सदग्रस्त म्हणायचं का त्याला महा ठग म्हणायचं का या माणसांनी विक्षिप्त माणसांनी तो पुतळा त्या ठिकाणी तोडला आणि त्याची उगे डावटी टाकला कचऱ्यात टाकला ही अतिशय दुर्दैवी बाब आहे साहेब आमची या ठिकाणी कुठल्याही समाजा समाजामध्ये तेढ लागावी अजूनपर्यंत ना तर अशोकराव अशोकराव असेपर्यंत अशोकराव भागरे साहेब करायला सी अशोकराव भागरे साहेब या ठिकाणी अनेक वर्ष या ठिकाणी सामाजिक काम करतात राजकीय काम करत होते जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं होतं मान्य वंदनीय मधुकरराव पिचट साहेबांनी देखील आमदार म्हणून या ठिकाणी मंत्री म्हणून या ठिकाणी राज्यात काम केलं परंतु तालुक्यात कधी या ठिकाणी जाती जातीमध्ये भेट पाडायचं काम कधी झालेलं नाही दुर्दैयाने आम्ही बघतोय की कुठेतरी काल एक व्हॉट्सअपचा मेसेज आला या व्हॉट्सअपच्या मेसेजवरती देखील या ठिकाणी जी काही आलेली व्हायरल क्लिप आहे त्याची देखील चौकशी झाली पाहिजे का खरोखर समाजामध्ये समाजा आज भांडण लावायचं काम आज कोण करतं आहे जर या ठिकाणी मी पाहतोय माझ्या शामीजीनी सांगितलं व्हॉट्सअपवरती ती कुठेतरी एक क्लिप झाली का ॲक्टिसिटी दाखल झाली तर या ठिकाणी समाजांमध्ये समाजा भांडणं सुरू होतील आणि मोजून त्याच्यानंतर अर्ध्या तासाने या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं काल आणि मग एक समाज आज रस्त्यावर बसलाय तहसील ऑफिसला बसलाय आतापर्यंत कुठल्याही पद्धतीचं ना तर अशोकराव भांगरे साहेबांनी ना तर वंदने पितड साहेबांनी कुठल्याही समाजा समाजामधलं भांडण लावलेलं नाही आणि मग अशा पद्धतीने जर याला गालबोट लागणारा कोणी व्हिडिओ व्हायरल केला असेल त्या व्यक्तीची देखील संपूर्णपणे चौकशी झाली असत पाहिजे आणि मध्ये भले तुम्ही मनाला आमदार आहेत मग आमदार असले तरी आमदार हा या ठिकाणी जनतेने निवडून दिलेला आहे आणि जनतेने निवडून दिलेला आमदार असेल तर जनतेच्या भावना दुखवून आणि जनतेमध्ये दुफळी तयार करून भाडांना लागायला पुढे येत असतील तर त्या आमदाराची देखील शंभर टक्के चौकशी झाली पाहिजे ही मागणी साहेब आमची तुमच्याकडं आज या ठिकाणी आपण बघतोय का एकीकडं संपूर्ण तालुक्यातील आदिवासी समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरून आपल्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं जो अवमान झाला आहे त्या अवमानाप्रसंगी या ठिकाणी सन्मान या यात्रा काढली आज अपेक्षित हे होतं का इथं असणं गरजेचं होतं परंतु आम्ही जे म्हणतात कुठेतरी बाहेर परराज्यात आमदार बा महोदय फिरायला गेले म्हणजे परराज्यातील काळजी जास्त आहे आणि मा इथल्या आदिवासींची काळजी कदाचित का का नाही आहे असंच याच्यावरून खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिसून येतं आहे मला या ठिकाणी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे का हो घातलेल्या सगळ्या पुढचा एकंदरीत प्रवास पाहता का साहेब आता या ठिकाणी पुढची तक्रार जी आहे तक्रार म्हणण्यापेक्षा आता तक्रार दाखल झालेली कारवाई आता कारवाई होणं अपेक्षित होतं या पुढच्या मागील दोन दिवसामध्ये काहीतरी कारवाई होणं अपेक्षित होतं आणि या अपेक्षित असताना त्याच्यावरती त्या संबंधित गुन्हेगार आम्ही गुन्हेगार म्हणतो कुणाला एका व्यक्तीला एका समाजाला नाव ठेवत नाही संबंधित जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आणा ज्या माणसांनी त्यांना या ठिकाणी सांगितलंय का हा पुतळा काढा जेसीबी लावून ज्यांनी तोडलेलं आहे त्या जेसीबी मालकांसहित आणि जेसीबी सहित सर्वांवरती या ठिकाणी कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे दुसरी गोष्ट का ज्या व्यक्तींनी ज्याला अनाधिकृतपणे ठेका दिला आहे कोणतं तिसरा काय राम पांडे हां मग त्याला जर काही कागदपत्र के केलेत का असं कुठं शासनाच्या पद्धतीत लिखी आहे का ते आले का दैफळे साहेब दैफळे साहेब आलेत का त्यांचे कोण अधिकारी आहेत ते बाकीचे अधिकारी जे सर त्यांचे संबंधित कोण जे असतील कोण कोण तिथं तिथं ज्याला कोणाला त्या ठिकाणी हे दिलेलं असेल ना साहेब त्याच्यात जेला हे तिथला कोण आहे येवले कोण आहेत येवले कोण आहेत जे जरा या बरं इकडं पुढं कोण आहेत येवले साहेब कोण आहेत पुढे या साहेब आम्हाला या ठिकाणी डिपार्टमेंट कडून हा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी आमची जर शासकीय गुन्हा दाखल होणार नसेल तर आम्ही या ठिकाणी जागेवरून हालायचं काही मजूर आज जेसीबी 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 आज हे झालंय का सर हा ताब्यात आहे चालक मालक सगळे सर स्टेटमेंट कशा आपण म्हणणार तो तो गुन्हेगाराचा मुख्य आरोपी आहे तो गुन्हेगाराचा जेसीबी जो चालक असेल जो मालक असेल तो मुख्य आरोपी आहे त्यानी त्यांनी या ठिकाणी ला जे काही जेसीबी लावलाय तो म्हणजे आपण म्हणतोय आपल्या पोलिसी भाषेत सांगायचं तर ते हत्यार आहे त्या हत्यार ज्यांनी हत्यार जे एखाद्या व्यापारी मर्डर केलेलं आहे ते सुरी आपण हस्तगत केली पण त्याच्यावरती जे काम करणार आहे त्यांना तुम्ही अजून काही केलेलं नाही साहेब नवीन बांधाव जीसीबी चालतो त्याच्या गुन्हा दाखल होतो ना नहीं नहीं सर याच्यामध्ये मी बऱ्याच वेळेस पाहतो आता अनेक गोष्टी या ठिकाणी राज्यामध्ये पाहतो का एखादा जी सीबी काही काम करत असेल वाळू काढत असल मुरुम काढत असेल याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल होतो ते मशीनही होतं आणि त्या पोलीस डिपार्टमेंट त्याच्यावरती आणि महसूल डिपार्टमेंट हे दोघंही घेऊन संयुक्त कारवाई करतात त्याच्यावरती त्या गुन्हेगारांवरती मालकावरती त्यानंतर स जो चालक असतो याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला हात ठेवायला लागतोय आमची अस्मिताला या ठिकाणी हात घालायचं काम ज्यांनी केलेलं आहे आज ते दोषी माणसं मोकाट समाजामध्ये फिरतात आहे मोकाट फिरतात ते आम्ही काय बोध घ्यायचा साहेब याच्यावरून आमच्या क्रांतिकारकांचा अवमान जे करतात आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीची शिक्षा होणार नाही का साहेब सा या राज्यामध्ये प्रशासन या ठिकाणी कुठलीही दखल घेणार नाही का साहेब आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे अशी हे चांगले अधिकारी म्हणून तुम्ही काम पाहतो आहे आम्ही तुमच्याकडे काही चांगलं म्हणून पाहतो आहे आम्हाला या ठिकाणी विनंती आहे का लवकरात लवकर दोन दिवसाच्या आतमध्ये संबंधित आरोपी त्याचे सूत्रधार आम्ही ज्याचा उल्लेख केलेला आहे ते सर्व जे कोणी वाळे काळे कोण असतील ते सगळे तर त्यांनासुद्धा बोलून घ्या मोबाईल त्यांच्या ताब्यात घ्या त्याच्यानंतर चौकशी करा ही आज आमची मागणी आहे आणि याच्यामध्ये जर का कुठेही हलगर्जीपणा होणार असेल याच्यामध्ये कुठेही हलगर्जीपणा होणार असेल तर इथून पुढं खऱ्या अर्थाने जसं आम्ही म्हणतोय का डब्ल्यू डी डिपार्टमेंट ज्या पद्धतीने दोषी आहे तसंच आम्हाला या ठिकाणी दुर्दैवाने म्हणायला लागल का आरोपींची बाजू या ठिकाणी डिपार्टमेंट घेत आहे आणि उद्याला पोलीस डिपार्टमेंटवरती देखील आर आमचा मोर्चा आणायला आम्ही कमी का जास्त करायची वेळ येऊन नाही हे आपल्याला नमूद करून सांगतोय का तात्काळ या ठिकाणी जे दोषी आहेत दोषींवरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे आज या ठिकाणी साहेब आम्ही बघतोय गेले आजचा तिसरा दिवस आहे तिसरा दिवस आहे ना भोपट तिसरा दिवस आहे चौदा सुरू झाला तीन दिवस पूर्ण झालेत दोन दिवस जाऊन क दोन दिवस झाले साहेब कंप्लेंट दिलेली आहे संबंधित आरोपी आज म्हटलं तर त्याचे सी डी आर रेकॉर्ड त्यांचे जी काही माहिती करणं गरजेचं होतं ती अद्यापपर्यंत कुठली कारवाई झालेली नाही साहेब खंत वाटते या गोष्टींची का तात्काळ या ठिकाणी या गोष्टींवरती अंमलबजावणी व्हावी संबंधित आरोपी जे आरोपी समाजाचे नाही साहेब ते कुठल्या त्या समाजाचे नाही मी म्हणत त्यांना त्यांना जे दिलेलं आहे त्यांनी ठेका घेत असताना त्यांनी समाजाला विचारून ठेका नाही घेतलेला कोणी कुठल्या समाजाला विचारून ठेका नाही घेत त्यांनी त्याच्या स्वार्थासाठी त्याला पैसे दोन पैसे भेटावे म्हणून तो ठेका घेतलेला आहे त्यांनी काय त्या ठिकाणी कुठला एखादा समाज म्हणून त्याला ठेका घेतलेला हा समाज कुठल्याही पद्धतीने कुठलाही समाज कोणाला म्हणत नाही तू जाऊन ठेका घे कुणाचा परंतु आज ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने ज्या घटना घडलेल्या आहेत उद्याला त्यांनी त्या ठिकाणी जो काही दोषी केलेला आहे संबंधित जे जे दोषी माणसं आहेत त्यांना तात्काळ या ठिकाणी कडक प्रशासन या ठिकाणी झालं पाहिजे अन्यथा या ठिकाणी आम्ही जी असतील दिलीप भाऊ असतील या आम्ही याचा गोष्टीचा उल्लेख केला आहे का नाही तर संपूर्ण राज्यभर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या सन्मानार्थ संपूर्ण राज्यभर आंदोलन या ठिकाणी पेटल का एखाद्या महापुरुषाचा अवमान झाल्यानंतर या राज्यामध्ये कशा पद्धतीने थिंगी पडते या ले ले थीकनी थीकनी याचा प्रत्यय आपल्याला या ठिकाणी येईल मला आपल्या पोलीस प्रशासनाला अतिशय विनंती आहे साहेब तात्काळ संबंधित दोषींवरती अतिशय कडक कारवाई करा आणि ही कारवाई करत असताना त्याचे सूत्रधार ज्यांनी कोणी त्यांना सांगितलं हे पुदा पाडा म्हणून त्यांना देखील अटक झाली पाहिजे ही प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी मान्य मागतोय आणि ती तात्काळ याच्यावरती हे काम व्हावं ही अपेक्षा आहे आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छता खाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटी मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस